भाजी तुम्हाला दाखवायची होती, मस्त झाली एकदम भाजी, तर्रीवाली भाजी झालेली आहे. तुझं किचन केवढं व्हाईट आहे, एवढं छान पांढरं शुभ्र कसं ठेवतेस, मेंटेन करणं किती अवघड आहे. डायरेक्ट फ्रॉमच लिहिते, कारण की शाळेत तसंच सांगितलंय ना, फक्त फ्रॉमच लिहून आणायचं.
फ्रॉम लिहायचंय. हा.
अरे पराठा कसला फुगलाय मस्त. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज नवीन दिवस आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शॉपिंग करायला गेले होते, तर ते सगळ्या गोष्टी शेअर केल्या होत्या आणि खूप जणांनी छान छान कमेंट्स केल्या, स्पेशली सियासाठी, तर त्यासाठी खूप खूप thank you. आणि खूप जण हेच बोलत होते, म्हणजे कमेंट्स ह्याच होत्या की सियाना खूप छान मराठी बोलायला लागलेली आहे. तर तिला मराठी बोलायला प्रचंड आवडतं, पण काय होतं की जेव्हा पटकन आपल्याला काही बोलायचं असतं तेव्हा ज्या लँग्वेजमध्ये आपण कम्फर्टेबल असतो ती लँग्वेज आपल्या तोंडातून बाहेर पडते. तर तसं सियाना इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल आहे, सो तिला बोलायचं असतं मराठी, पण मध्ये मध्ये इंग्लिश थोडे थोडे शब्द बाहेर पडतात, सो तिला असं चुकल्यासारखं वाटतं. सो ती कधी कधी विचार करते की आता मी मराठी बोलू का नको, पण मी तिला कायम हेच सांगत असते की तू प्रयत्न केलास तर एक दिवशी तुला पूर्ण व्यवस्थित छान मराठी बोलायला येईल. आणि ती सुद्धा स्वतःहून छान एफर्ट्स घेते आणि मराठी बोलते. क्यूट वाटतं खूप तिच्या तोंडून मराठी ऐकायला, जसं की तुम्ही सगळेच कमेंट्स करता. आणि शौर्य हळूहळू आता मराठी बोलायला शिकतोय, अजून त्याला एवढं जमत नाही सिया एवढं, पण I am pretty much sure की जोपर्यंत तो सियाच्या वयाचा होईल तर तोपर्यंत त्याला सुद्धा मराठी येऊनच जाणार. तर कालच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला बोलले होते की मला थोडं करायचं आहे क्लिनिंग. तर डीप क्लिनिंग तर म्हणजे मी काल काय केलं की सगळं फ्लोरिंग वगैरे क्लीन करून घेतलं, तर ते तर मी तुमच्याबरोबर शेअर केलंच. पण हे जे वरचे कपाटं आहेत ना, इथे फोडणीचं सगळं उडतं आणि ते सगळं इथे स्टूलवरती खुर्चीवरती चढून सगळं क्लीन करावं लागतं. आणि सगळी कपाटं जी आहेत ती पूर्ण म्हणजे पांढरी शुभ्र आहेत, इवन वरती सुद्धा पांढरं आहे. तर मग खूप जास्त क्लीन ठेवावं लागतं, नाही तर मग दिसायला घाण दिसतं. आणि कसं आहे की इकडे किचन आणि ओपन फ्लोरिंग म्हणजे ओपन फ्लोअर प्लॅन आहे, तर त्यामुळं इकडे हॉल आहे. तर हॉलमध्ये कुणी पण समजा आलं किंवा फॉर that matter आम्ही सुद्धा संध्याकाळी गप्पा मारत वगैरे इथे बसलो तर किचनमधलं डायरेक्ट सगळं दिसतं आणि जर थोडं जरी खराब असेल तर ते चांगलं नाही दिसत. कधी कधी अचानक माझ्या मैत्रिणी वगैरे येतात आणि मग सगळं मला असं वाटतं की घर टापटीपच असलं पाहिजे. आणि तसं सुद्धा आपल्याला पण थोडं प्रसन्न वाटतं, राईट? आणि किचनमध्ये छान काम करावं असं वाटतं आणि जिथे आपण जेवण वगैरे बनवतो ती तर जागा एकदम क्लीन पाहिजेच पाहिजे.
तर म्हणून मग आज मला ते करायचं आहे. म्हटलं पुढच्या एक अर्धा तासात माझं ते होऊन जाईल. बाकी सकाळपासून रुटीनच चालू होतं, मुलांची शाळा वगैरे नेहमीचं जे काय असेल ते. थोडी भांडी आहे तिथे, तर ती मला आता लावून घ्यायची आहेत. मिक्सर वगैरे जी असतात ना, तर ते हातानेच वॉश करून ठेवायला लागतात सगळे. हाताने वॉश केलेली भांडी जनरली इथे रॅकमध्ये मी ठेवते आणि पूर्ण ड्राय झाल्यानंतर मग ट्रॉलीमध्ये ठेवते. तर चला आता खुर्ची वगैरे आणते, वरती चढते आणि हे सगळं क्लीन करते, तुमच्याबरोबर पण शेअर करते बिफोर अँड आफ्टर लगेच. <laughs> जनरली मी ना इथे खालच्या कपाटातच सगळे क्लिनिंग सप्लायज ठेवते, म्हणजे जे लागतं ते इथूनच घेता येतं पटकन. हे नको आहे, एवढे भरपूर जास्त स्प्रे आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या कारणांसाठी, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी क्लीन करायला वेगवेगळे स्प्रे आहेत. जसं की हे स्टील स्टेनलेस स्टीलचे अप्लायन्सेस आहेत, तर ते क्लीन करण्यासाठी एक वेगळा स्प्रे आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरती सगळं तेल, फोडणी, चिकट असतं, ऑइली, तर ते क्लीन करण्यासाठी हा स्प्रे मी यूज करते. क्रूड कटर एकदम बेस्ट आहे, हंड्रेड पर्सेंट रेकमेंडेड. जर का कुणी america तून आपले व्हिडिओज बघत असतील तर ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे, इझिली तुम्ही घेऊ शकता. Not sponsored, but I like it, love it, so I am sharing it. आणि हे जे आहे पिंक पेस्ट, तर हे पण मी मागच्या वेळेस व्लॉगमध्ये सांगितलंच होतं, हे पण एकदम बेस्ट आहे, म्हणजे लिटरली मॅजिकल आहे मी म्हणेन. एका मिनिटात सगळ्या ग्रीसी गोष्टी वगैरे क्लीन होऊन जातात. आणि ह्याच्यासाठी मी सोबत हा आपला नेहमीचा स्पॉन्ज जो आहे तर तो यूज करते, थोडंसं वेट करून मग यूज करते. खूप जण मला म्हणतात की तुझं किचन केवढं व्हाईट आहे, म्हणजे पांढरं शुभ्र आहे, तर तू एवढं छान पांढरं शुभ्र कसं ठेवतेस, मेंटेन करणं किती अवघड आहे. तर ॲक्च्युली खूप अवघड आहे मेंटेन करणं, कारण मोस्टली आपल्यावालं जे कुकिंग असतं त्याच्यासाठीच अवघड आहे मी म्हणेन, कारण की आपल्या ह्याच्यामध्ये खूप आपण हळद वगैरे, लाल तिखट, मसाले खूप वापरतो, फोडणी, त्यामुळे ॲक्च्युली अवघड जाते. पण मला आवड आहे आणि मला पांढरं शुभ्र किचन आवडतं पण बघायला, सो माझ्यासाठी ओके आहे. पण जर का तुम्हाला एवढं क्लिनिंग आणि ह्याची आवड नसेल किंवा घरी कोणी दुसरी हेल्प नसेल क्लिनिंग करायला, तर I will not recommend white kitchen. त्याला खूप जास्त मेंटेनन्स लागतो. पण हे बघा, लांबून इतकं दिसत नाही, पण जवळून जर का बघितलं तर पूर्ण या दरवाजावरती ही फोडणी उडालेली आहे आणि इथे वरती सुद्धा फोडणी उडालेली आहे. बॅक कॅमेरानी ॲक्च्युली जास्त व्यवस्थित दिसतंय, केवढं खराब आहे. मोस्टली ह्या एवढाच एरिया आहे ना तोच जास्त करून खराब होतो, बाकी तर नाही. आणि हे बघा इथे, हे पण खूप जास्त घाण झालंय.
तर ते सगळं आता मी क्लीन करून घेणार आहे. तर ही पिंक पेस्ट आहे ना, तर ती दिसायला अशी आहे आणि थोडीशी स्क्रबरवरती घ्यायची आणि स्क्रब करायची. मी स्प्रे ऑलरेडी मारलाय थोडासा.
जेव्हा पण मी घरामध्ये डीप क्लिनिंग वगैरे करत असते ना, तर माझ्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या होतात. कारण की काय होतं की जेव्हा आमचं स्वतःचं घर नव्हतं, आम्ही रेंटनी राहायचो, तर त्यावेळेस असं खूप डोक्यामध्ये यायचं की जेव्हा स्वतःचं घर असेल तर त्यावेळेस आपण फर्निचर असं करू किंवा किचन असं ठेवूया, ॲप्लायन्सेस असेच असले पाहिजेत, कलर कॉम्बिनेशन कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी अशा डोक्यामध्ये यायच्या. आणि आपण स्त्रिया ज्या आहेत ना त्या खूप जास्त कनेक्टेड असतो किचन एरियाशी मोस्टली. तर माझं तर खूप असं होतं की मला किचन कसं पाहिजे, तर मी पिंटरेस्ट वगैरे ऑनलाईन असे खूप सारे इन्स्पिरेशन फोटोज जे असतात ना त्याचे स्क्रीनशॉट्स वगैरे घेऊन ठेवायचे, जेणेकरून जेव्हा केव्हा स्वतःचं घर होईल फ्युचरमध्ये त्यावेळेस मी ते तसं सेट करेन, बघून आयडियाज येतील मला छान. तर म्हणून मग माझं आधीच ठरलं होतं की मला पूर्ण व्हाईट किचन पाहिजे आहे. All kitchen cabinets will be white. Backsplash तुम्ही जो बघता आत्ता, म्हणजे मागे ज्या टाईल्स लावलेल्या आहेत त्यासुद्धा मी व्हाईट घेतलेल्या आहेत. आणि जे किचन अप्लायन्सेस आहेत ते मला स्टेनलेस स्टीलचेच पाहिजे होते. First of all they are very easy to clean आणि एकदा का क्लीन केले की एकदम चकाचक होऊन जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हाईट आणि स्टेनलेस स्टीलचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. माझं हे स्वप्नातलं किचन आहे, त्यामुळे नेहमीच हे क्लीन करत असताना मी एकदम आनंदाने आणि खुशी खुशीने सगळं क्लीन करते, कारण की जसं मी म्हणलं स्वप्नातलं किचन आहे माझ्या. <laughs> तर झालेलं आहे आता सगळं क्लीन करून.
फायनली झालेलं आहे माझं क्लीन करून आणि आता सगळं एकदम क्लीन दिसतंय, चकाचक दिसतंय. जरासं नाही म्हणलं तरी आपल्याला थोडं तरी सगळं घासावं लागतंच आणि घासून घासूनच ते तेल निघतं, त्यामुळं मेहनत तर लागते. पण मी म्हणेन की पण जेवढे तेलाचे डाग वगैरे घट्ट असतात ते स्प्रे मारल्यावर थोडंसं इझी जातं, पण घासायला तर लागतंच थोडं थोडं. तर आता बघा क्लीन केलेलं आहे मी सगळं, आता छान दिसतंय. वरती पण सगळं क्लीन करून घेतलंय, इव्हन वरती इथे कॉर्नर्स वगैरे सगळं क्लीन करून घेतलंय. झालं बऱ्यापैकी क्लीन आता. आणि हे तर काय सारखं चालतच राहतं, मध्ये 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 करावंच लागतात या गोष्टी, पण नाही म्हणलं तरी दमायला होतं. सो म्हणलं थोडं आता बसते, आराम करते एक पाच दहा मिनटं आणि मग पुढचं जे काय असेल ते प्लॅनिंग. आज थोडं लवकर मी डिनर बनवून ठेवणार आहे, तर एक चार वाजता वगैरे असं डिनर बनवायला स्टार्ट करेन. ॲक्च्युली घरात कुठलीच भाजी नाही आहे. That reminds मी की मी थोडीशी ना मटकी भिजवून ठेवते, म्हणजे आम्हाला उद्या परवामध्ये होईल, कारण की भाजी आणायला मला कारण की भाजी आणायला मला जायला कधी होईल काय माहिती. सो काहीतरी कडधान्य भिजवलेली असले की सोपं जातं, नाहीतर मग मी विचार करत होते तुरीच्या डाळीचा डाळ कांदा असतो ना तो करावा. दोन दिवस झाले मी म्हणते तुरीच्या डाळीचा डाळ कांदा करावा, पण त्याला काही मुहूर्त लागत नाहीये. काल पण करणार होतो, पण काल मग पनीर केलं होतं आणि आज आता म्हणलं काहीतरी साधंच करते, भाजी तर नाहीच आहे, बघू. जसं मी बोलले होते की आज थोडंसं लवकरच मी बनवून ठेवणार आहे स्वयंपाकाचं सगळं, कारण की संध्याकाळी सॉरी आवाज आला, कारण की संध्याकाळी मुलांकडनं ते व्हॅलेंटाईन डेचं ते कार्ड्स वगैरे आहेत ते मला बनवून घ्यायचे आहेत. तर ते मुलं आल्यानंतर त्यांना समोर बसवेन आणि व्यवस्थित ते कार्ड्स वगैरे रेडी करून घेईन, जेणेकरून उद्या मग शाळेमध्ये मला पाठवता येईल. सो म्हणलं की संध्याकाळच्या आता जरा आवरून घेते आणि थोडंसं माझं एडिटिंगचं वगैरे पण काम आहे, तर त्यामुळं म्हणलं की थोडं आज लवकर स्वयंपाक आवरते. स्वयंपाकामध्ये म्हणलं मी कुठलीच भाजी नाही आहे आणि एकदम फ्रीजमध्ये लक्ष गेलं तर ह्या डब्यामध्ये थोडासा फ्लावर शिल्लक होता. I think मोठा फ्लावर होता, तर मागच्या वेळेस अर्धा ह्या डब्यात ठेवलेला, पण बाकी काहीच भाजी नाहीये. तर मी म्हणलं फ्लावर आणि मटारचा रस्सा टाईप भाजी बनवते. हवा असेल तर तुम्ही बटाटा पण त्याच्यामध्ये टाकू शकता आणि छान लागते ते रस्सा भाजी, भाताबरोबर पण छान लागते किंवा मग जर पोळी भाकरी बरोबर पण चांगली लागते. आणि मटार वगैरे कसं फ्रोझन आहेत तर त्यामुळे ते यूज होतील. आता
भाजी फोडणीला टाकते. पहिल्यांदा तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आणि तुम्हाला जर का जिरे मोहरी वगैरे ॲड करायचं असेल तर ते पण करू शकता, पण मी आज स्पेशली वाटण बनवून त्याची भाजी बनवत होते, सो म्हणून मग मी जिरे मोहरी वगैरे काही टाकलं नव्हतं. आणि वाटणामध्ये मी घेतलेलं आहे आलं, लसूण, त्याच्यानंतर खोबरं, कोथिंबीर आणि थोडीशी I think एक मिरची, तर असं वाटण बनवून घेतलं.
कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतल्यानंतर एकजीव झाल्यानंतर जे वाटण होतं ते मी अगदी एक चमचाच असं यूज केलं होतं आणि उरलेलं जे वाटण आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार, म्हणजे उद्या परवामध्ये कधी मला भाजी करायची असेल तर उपयोगी होईल आणि फास्ट होईल जरा भाजी, म्हणून एक्स्ट्राचं वाटण बनवून ठेवलं आहे. आणि हे आता यूज केलं ते मी कांदा लसूण तिखट यूज केलेलं आहे. मसाला थोडा परतून घेतल्यानंतर इतर सुके मसाले मी ॲड करून घेतले. त्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे, थोडंसं काश्मीरी लाल तिखट ॲड केलेलं आहे, मीठ ॲड केलेलं आहे आणि I think थोडीशी धणेजिरे पावडर पण ॲड केली होती. आणि सगळा मसाला छान परतून घेतला अगदी तेल सुटेस तोपर्यंत. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला मसाला खाली लागू नये म्हणून थोडं पाणी पण ॲड करायचं असेल तर ते पण करू शकता. इथे धुतलेला फ्लावर मी भाजीमध्ये ॲड केला आणि छान परतून घेतला आणि थोडासा फ्लावर शिजल्यानंतर मग इतर मटार वगैरे ते सगळं ॲड केलं, पाणी टाकलं आणि मस्त भाजीला वाफ दिली.
भाजी इथे टाकलेली आहे फोडणीला आणि तुम्ही बघितलंच मसाला वगैरे टाकला होता भाजीमध्ये, म्हणजे वाटण वगैरे. तर म्हटलं जरा तिखट झाली तर कदाचित मुलं नाही खाऊ शकणार, म्हणून मग मुलांसाठी बटाट्याचे पराठे करते. साईड बाय साईड बटाटा उकडून घेतला आणि कणिक तर काय मळलेलीच आहे ह्याच्यामध्ये, तर बटाट्याचं सारण बनवून मुलांना मस्त बटाट्याचे पराठे बनवून देते. आणि आमच्यासाठी भाजी पोळी भात आहे आणि साईड बाय साईड चहा पण टाकलेला आहे, कारण की चेतन घरी आले, सीयूचा क्लास आहे तर ती आता क्लास करेल आणि शौर्याचं इथे मस्ती चालू आहे, तर त्याच्याकडनं ते आता कार्ड्स वगैरे बनवून घेणार आहे मी. भाजी कशी झाली ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
Mama, Mama, uh, I can't, uh, Mama,
हो हम्म काय झालं?
this, how, I cannot close.
Close करायचं का?
Yeah, when Fiona comes.
हे शौर्यच्या स्कूलमध्ये द्यायचं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं, तर त्याच्यावरती मी आता फ्रॉम शौर्य असं लिहिते. पण काय झालं की इथे हे असं मध्ये आलं त्यामुळे ते नीट लिहिता येत नाही, तरी पण मी ट्राय करते व्यवस्थित लिहिण्याचा. आणि जे टू आहे ते मी आता हेच करून टाकते, कट करते, डायरेक्ट फ्रॉमच लिहिते, कारण की शाळेत तसंच सांगितलंय ना, फक्त फ्रॉमच लिहून आणायचं.
फ्रॉम लिहायचंय. हा,
शौर्य थांब राजू, आपण हे काउंट करून आणलेत ना, मग आपल्याकडे जास्त नाही आहेत खराब झालं तर, ओके नाही?
Can I count them? One, one, two, three.
तुला मी एक देते नंतर खेळायला, ठीक आहे? ह्याचं टोपण कुठं आहे?
Okay.
आहे तिथेच.
हां ते टा त्याला घाल टोपण, इथे तिथे उठेल ना, मार्कर येतो असं. आणि काय करायचं की हे असं कट होतं इझिली असं. तर प्रत्येक मुलाला टीचर एक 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 देतील किंवा शौर्य देईल, आता माहिती नाही त्यांच्या स्कूलमध्ये कसं डिस्ट्रीब्यूट करणार आहेत, पण जनरली असं एक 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 द्यायचं फ्रॉम शौर्य. हॅपी शौर्य स्माईल करतो. तर असे आता मी सगळे बनवून घेणार आणि याच बॅगेतून उद्या टीचरला पाठवणार. शौर्य हे सगळे ह्याच्यात भर काय. तर पहिल्यांदा मुलांचे पराठे करून घेते, कारण की साडेसहा वाजतात आता. सियानाचा क्लास झाला की मग मस्त जेवतील ते. पण भाजी तुम्हाला दाखवायची होती, मस्त झाली एकदम भाजी, तर्रीवाली भाजी झालेली आहे आणि दिसायला तर एकदम छान दिसते. आणि साईड बाय साईड पराठे पहिले करून घेते आणि मग त्याच्यानंतर आमच्यासाठी मग परत पोळ्या वगैरे बनवेन मी. पण आज सकाळपासनं video मी तुमच्याबरोबर शेअर करते. आज स्पेशली I think क्लिनिंगवालाच video होता जास्त करून, आणि पूर्ण video.
Hi, Mama.
Hello Shaurya, uh
Mama, I want to just that little, this little.
शौर्यला कणिक पाहिजे असते खेळायला, त्याला प्लेडो वाटतो, ते प्लेडो त्याचे वेगळे वेगळे शेप्स वगैरे बनवतो तो.
खेळतो तो प्लेडो.
पण येस, आजच्या व्हिडिओमध्ये क्लिनिंग रुटीन माझं कसं आहे स्पेशली व्हाईट किचनचं, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर केलं. अरे पराठा कसला फुगलाय मस्त. आणि बाकी किचनमधल्या सगळ्या गोष्टी, स्वयंपाक, रेसिपी या सगळ्या गोष्टी शेअर केल्या. आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.